तुम्ही साखरेचं सेवन बंद केलं तर शरीरात काय होतं? चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार, आज आपण बोलणार आहोत साखरेचं सेवन थांबवल्यानंतर आपल्या शरीरात काय बदल घडतात. नैसर्गिक साखर जशी शरीराला ठीक असली तरी जास्त प्रमाणात प्रक्रिया केलेली साखर खाल्ल्याने वजन वाढणे, रक्तातील साखरेची पातळी वाढणे यासारखे अनेक दुष्परिणाम होऊ शकतात. चला तर मग जाणून घेऊया. जर तुम्ही साखरेचं सेवन थांबवलं तर काय होईल? साखर आपल्या आतड्यांतील निरोगी जीवाणूंना बिघडते, पण जेव्हा तुम्ही साखरेचे सेवन थांबवता तेव्हा या निरोगी जीवाणूंची संख्या देखील वाढायला लागते. यामुळे तुमचं संपूर्ण आरोग्य सुधारण्यास मदत होते, तुमच्या पचनक्रिया सुधारते आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. प्रक्रिया केलेली साखर खाणं थांबवल्याने रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहण्यास मदत होते. यामुळे केवळ तुमचं आरोग्य सुधारत नाही तर गंभीर आरोग्य समस्यांचा धोका देखील कमी होतो. तुम्हाला दिवसभर ऊर्जा टिकून राहण्यास अनुभव येतो आणि अचानक भूक लागण्याची समस्या देखील कमी होते. जास्त प्रमाणात साखर खाल्ल्याने दात आणि हिरड्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो. हे दात किडण्याचं आणि हिरड्यांच्या आजारांचं प्रमुख कारण आहे. जेव्हा तुम्ही साखर खाणं थांबवता तेव्हा तुमच्या दातांचे आरोग्य सुधारण्यास मदत होते आणि दातांचे संबंधित समस्या देखील कमी होतात. साखर खाणं थांबवून त्याऐवजी पौष्टिक पदार्थांचा आहारात समावेश केल्याने हळूहळू वजन नियंत्रित ठेवण्यास देखील आणि तुमच्या आरोग्याची सुधारणा होण्यास मदत होते. साखरेत कॅलरी जास्त असतात आणि पोषक तत्व कमी असतात, त्यामुळे साखर सोडल्यास वजन कमी होतं आणि हा प्रवास तुमचा सोपा होतो. जास्त साखर खाल्ल्याने शरीरात सूज वाढते. जेव्हा तुम्ही प्रक्रिया केलेली साखर खाणं थांबवता तेव्हा हळूहळू तुमच्या शरीरातील सूज देखील कमी व्हायला लागते. यामुळे अनेक आजारांचा धोका कमी होतो आणि तुम्हाला अधिक आरामदायक वाटतं. प्रक्रिया केलेली साखर खाण्याचा थेट परिणाम आपल्या मानसिक आरोग्यावर होतो. असं दिसून आलं आहे की जरी तुम्ही सुरुवातीला साखर सोडल्यास तुम्हाला काही मानसिक त्रास जाणवू शकतात, पण कालांतराने तुमचा मूड सुधारतो आणि तुम्ही अधिक आनंदी राहता. तर हे होते साखर खाणं थांबवल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये होणारे काही महत्त्वाचे बदल. नैसर्गिक साखर ठीक असली तरी प्रक्रिया केलेली साखर तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. त्यामुळे साखर खाणं आत्ताच बंद करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.